नमस्कार, मी कैलास साबळे, आपण पाहत आहात tvmaharashtra. Kolhapur येथे जी घटना घडली होती, ज्यामध्ये मस्जिदेमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांनी मस्जिद तोडली होती, मस्जिदीचा काही भाग उद्ध्वस्त केला होता, त्यावेळीची घटना जी होती त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं होते की सदर या घटनेला संभाजीराजे अर्थात स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष हे जबाबदार आहेत, ते आरोपी आहेत, त्यांना अटकेची मागणी त्यांनी केली नव्हती, परंतु ते जबाबदार तेच आहेत त्या घटनेला, असं जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केलं होतं. आणि याचाच प्रत्यय म्हणून की काय काल जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती काल हल्ला करण्यात आला होता, ज्यामध्ये स्वराज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तो हल्ला आम्ही केलेला असं त्यांनी सांगितलं होतं. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा हल्ला झालेला आहे. याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की मी याबद्दल बिलकुल माफी मागणार नाहीये, कारण की त्या मस्जिदवरती हल्ला करण्यात त्यांचा हात होता आणि हात होताच असं ते धरूनच आहेत, त्यामुळे ते माफी मागण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. नेहमीप्रमाणे जितेंद्र आव्हाड हे कुठल्या ना कुठल्या वक्तव्याबद्दल कुप्रसिद्ध आहेतच, परंतु त्यांनी माफी म न मागण्याचं सातत्याने चालूच ठेवलेलं आहे. अनेक त्यांच्या आयुष्यात आतापर्यंत घडलेल्या घटना आहेत की ज्यामध्ये ते बोलून जातात, काही प्रमाणात ते माफी मागतात, काही प्रकरणात ते माफी मागतच नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त कुठल्याही घटनेच्या वक्तव्यासाठी प्रसिद्ध असलेले जितेंद्र आव्हाड आता तरी अनेक विरोधकांच्या रडारवर आहेत.